आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. दापुरा येथील निकृष्ट बंधाऱ्याचे बांधकाम ज्ञानेश्वर चौधरी यांच्या पाठपुराव्याने पुन्हा काम चालू. सोनगीर येथील दापुरा शिवारात महाराष्ट्र राज्य जलसंधारण महामंडळ यांच्या वतीने एकसष्ट लाख निधी मंजूर करून गेटेड सिमेंट कॉन्क्रीट बंधारा काम झाले होते, परंतु संबंधित ठेकेदाराने बंधाऱ्याचे निकृष्ट काम केले होते. या संदर्भात माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौधरी यांनी जलसंधारण विभाग धुळे यांच्याकडे निकृष्ट बंधाऱ्याचे बांधकाम झाल्याची लेखी तक्रार केली होती व जलसंधारण विभागाने त्यांची तक्रारीची दखल घेत अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून बंधाऱ्याचे निकृष्ट काम आढळून आल्याने संपूर्ण बंधारा खोदून पुन्हा त्या ठिकाणी नवीन बंधाऱ्याचे काम करण्याचे आदेश देण्यात आले व काम सुरू झाले. या संदर्भात कोणत्याही व्यक्तीने पाठपुरावा केला नाही व ते फुकटचे श्रेय घेण्याचे प्रयत्न करीत आहेत, तरी लोकांनी फुकटचे श्रेय घेऊ नये असे मत ज्ञानेश्वर चौधरी यांनी प्रसार माध्यमांसमोर व्यक्त केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
मी ज्ञानेश्वर भिका चौधरी, जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी, सोनगीर. मी जिल्हा माझी पत्नी जिल्हा परिषद सदस्य असताना मी दोन हजार एकवीसपासून माझी सोनगीर गटामध्ये विविध कामाची मागणी होती, बंधाऱ्यांची मागणी होती की माझा संकल्प होता की ह्या बंधाऱ्यातलं पाणी त्या बंधाऱ्यात, त्या नाल्यातलं पाणी त्या नाल्यात, म्हणजे ही जमीन ही एकदम ओलसर झाली पाहिजे, त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला पाहिजे, ही माझी संकल्पना होती. आणि ती संकल्पना राबवण्यासाठीच मी हे प्र अर्ज पाठी केलेले होते, मागणी केली होती की बुवा अमुक अमुक ठिकाणी अशी अशी द्या असं. तर दोन हजार एकवीसला मी दिलं. दोन हजार जिल्हा संधारण अधिकारी यांच्याकडे एक लेटर दिलं होतं मी. त्याच्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्याकडे एक लेटर दिलं. जिल्हा परिषद अध्यक्ष अगोदर तुषार भाऊ होते, त्यांना देखील एक लेटर दिलं. मी मी कामांच्या मागणीचेच लेटर होते ते माझे. आणि त्यानुसार दोन हजार एक बावीसला सर्वे केला. त्या सर्वेमध्ये मी स्वतः आणि देवरे रावसाहेब आम्ही इथलं माप घेतलं. माप घेऊन सगळं त्यांना डॉक्युमेंट कळवलं. त्याच्यानंतर हा म मंजूर होऊन आला. काम झालं होतं आहे हे मला माहिती नाही. काम झाल्यावर मला माहीत पडलं की अमुक ठिकाणी असं असं बंधाऱ्याचं काम झालेलं आहे. मी जेव्हा प्रत्यक्ष आलो पाहणी करायला, मला काम निकृष्ट दर्जाचे दिसलं. मी सरळ एक अर्ज तयार केला, शे सिंचन विभागाला देऊन टाकला की बा काम निकृष्ट दर्जाचं आहे, यांचं बिल जे पे पेड करण्यात येऊ नये. त्यानुसार माझ्या अर्जाच्या मागणीनुसार त्यांनी मान्य केलं. स्वतः ते अधिकारी पण आले जागेवर, त्यांनी पाहणी केली. त्यांनी पाहणी केल्यानंतर त्यांच्याही निदर्शनास आलं की बा काम योग्य नाही, म्हणून त्यांनी स्वतः निर्णय घेतला की हे काम पाडा आणि नवीन बनवा. आमची मागणी तीच होती आणि त्यांनी आमच्या मागणीलाही मान्यता दिली आणि त्या पद्धतीने त्यांनी काम केलेले. आता ना काम नवीन चालू झालेले आहे, पण काही लोक जे आहेत ज्यांनी काहीच केलेलं नाही ते श्रेय घेण्यासाठी रोज इथं येतात, फोटो काढतात, व्हॉट्सअपला टाकतात, रोज येतात, फोटो काढतात, व्हॉट्सअपला टाकतात. एखाद्या कामाची जर आपल्याला खरोखर जाण असेल तर तो मनुष्य एकदा जातो त्या ठिकाणी. जो जी व्यक्ती चार चार वेळा त्या ठिकाणी ज्यावर फोटो काढते आणि व्हॉट्सअपला टाकते, याच्या मागे लोकांनाही कळतं आहे की व याचा हेतू काय असं. पण त्या हेतूने मी काम केलेलं नाही आहे. माझ्या प्रांजल इच्छा अशी होती की हे काम नवीन झालं पाहिजे. त्या बेसवर मी अर्ज फाटे केले आणि अर्ज केल्यानंतर त्याला त्यांनी दुजोरा दिला, अधिकाऱ्यांनीही विनय विनंतीला मान दिला आणि आता नवीन काम चालू झालेलं आहे. हे जोपर्यंत पाडलं बंधारा हा जो केटीवेअर जोपर्यंत पाडला जात नाही तोपर्यंत मी स्वतः होतो, माझ्या हाताने सगळं हे क्लिअर करायला लावलं. आणि आता ही पण वॉर्निंग दिली की जेव्हा काम चालू कराल तेव्हा माझ्याशिवाय काम चालू करायचं नाही, मी स्वतः थांबणार आहे आणि स्वतः थांबून काम करून घेणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.